राष्ट्रीय महासचिव कुमार सुशील म्हणाले की लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येऊ लागल्या आहेत. त्याची पूर्वतयारी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित बैठक घेतली आहे. भाजपामध्ये आज जुन्यांना कुणी विचारत नाही अशी परिस्थिती आहे. एखादा पक्ष मोठा झाल्यावर तो वरती जातो, त्यावेळेला तो दुसऱ्याला वरती येऊ देत नाही अशी अवस्था झाली आहे. त्यामुळे भाजपबरोबर अनेक मित्र पक्ष नाहीत असे सुद्धा ते म्हणाले. जुन्या विचारांचे आज भाजपाबरोबर किती जण आहेत व किती मंत्री आहेत हे सुद्धा पाहावे असा टोलाही त्यांनी लगावला. भाजप जुन्यांना विचारत नाही तर आमच्यासारख्यांना कोण विचारेल, म्हणून आता आम्हीच स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला असून आगामी लोकसभा निवडणुका या आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष देशभरामध्ये स्वबळावर लढणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आज राष्ट्रीय समाज पक्ष का अहमदनगर दक्षिण लोकसभा में हमारे पदाधिकारियों का एक मार्गदर्शन शिविर था और उस शिविर में हमारे अहमदनगर दक्षिण के जिलाध्यक्ष, लोकसभा के हमारे प्रदेश के सचिव कोठारी साहब और पाटिल साहब, बाकी पदाधिकारी उपस्थित थे. हमारे नेता राष्ट्रनायक महादेव जी जानकर साहब के जो विचार हैं कि राष्ट्र ही देव, राष्ट्र ही धर्म, राष्ट्र ही जाति हमारी, राष्ट्र बने बलशाली, ये भाषा सूत्र हमारा, इस उद्देश्य को लेकर 2003 में जिस राष्ट्रीय समाज पक्ष की स्थापना अहमदनगर के चौंडी पुण्यभूमि में हुई थी, उसी इस भूमि में मुझे आने का सौभाग्य प्राप्त हुआ और हमने एक यहाँ पे मंथन किया, विचार मंथन किया कि किस तरह 2024 में 48 के 48 सीटों पर राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार हम उतार सकते हैं और अच्छे से अहमदनगर को जीतने की कोशिश हम करें, कैसे कर सकते हैं, उस विषय पर आज हमारी चर्चा हुई.
आजची जे बैठक होती हे येणाऱ्या भावी निवडणुकाची तयारी करण्याच्या दृष्टीनं बूथ बांधणी अभियान राबवायचं असल्यामुळं त्याच्या मार्गदर्शनासाठी आजची बैठक घेण्यात आलेली होती. माननीय कुमार सुशीलजी साहेबांनी आम्हाला अत्यंत बहुमोल असं मार्गदर्शन करून बूथ बांधणी या आठवड्यामध्ये आपण पूर्ण कशी करू शकतो याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. आणि कार्यक्रमासाठी सर्वच तालुक्यातून, सर्व लोकसभा क्षेत्रातून सर्व पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले होते आणि पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवून आगामी नवीन वर्षात राष्ट्रीय समाज पक्षाचं जोमाने काम करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला. राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर येणाऱ्या सर्व निवडणुका लढविणार आहे हे आजच्या बैठकीतून माननीय सुशील कुमारजी साहेबांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्यानंतर बैठक संपन्न, त्यामध्ये बैठक पूर्ण होऊन सर्वांनी संमतीने राष्ट्रीय समाज पक्षाचा धुरा सर्वांनी खांद्यावर घेऊन एक दिलाने काम करण्याचा निर्णय घेतला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.